माळू.
माळू गाव कुठे येलो? हा, कणकवली. शाळेत जातो रोज? बाजार असलो की गर्दी मरणाची ना, कसली गर्दी आहे बघा. कुठले तुम्ही? दारेच त्याची.
युट्यूबला बघतोय तुझे मी.
Thank you. नाव कसं तुमचं?
तायशेटे.
कुठले तुम्ही?
आम्ही हरकुळ. इथे पण इथे पण घर आहे.
कशी आहे तुमची जुडी?
वीस रुपये पेंडी, बघ पन्नासाक तीन घ्या.
बाप्पांची मूर्ती आहे ना, ती सोन्याची आहे. टाकलंय त्याच्यानंतर.
बघते तुझ्या दररोज बघते मी व्हिडिओ.
<laughs> Thank you.
चा हा येते येते.
यावा कधी मालवणा केला की. तर आता आम्ही कनेडीचा फेमस वडापाव घ्यायला आलोय.
भोपटे वडापाव.
आपले व्हिडिओ बघतात, लगेच त्यांनी ओळखलं. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, मी आलो होतो सांगवे गावामध्ये, कणकवलीवरून बारा किलोमीटर, आणि आपल्यासोबत आहे अमोल अमोल जाधव, सिंधुदुर्ग दर्शन यूट्यूब चॅनलचे चालक मालक. तर त्यांच्या गावात आलो आहे आणि आता आपण आहोत kanedi बाजारपेठेमध्ये आणि आज कनेडीचा बाजार आहे.
kanedi bajar.
तर विचार केला की आज कनेडीचा बाजार दाखवूया. आपल्यासोबत अमोल सुद्धा आहे, तर त्याला इकडची माहिती आहे. मी पहिल्यांदाच आलो आहे. तर आज आपण बघणार आहोत कनेडीचा बाजार. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही कणकवली साईड आहे आणि इथून बाजारपेठ सुरू होते. आपल्यासोबत अमोल आहे. मी पहिल्यांदाच या साईडला आलोय, म्हणजे या साईडला यायचा काही प्रश्नच नाही होता.
होय ना, बरी आहे, मोठी आहे बाजारपेठ.
खूप मोठी बाजारपेठ दिसते.
मच्छी market.
ओके, या साईडला मच्छी market आहे. बघूया कुठचे मासे आहेत ते. बऱ्याच प्रकारचे मासे आहेत, कोलमी, खेकडे, बेडवे. तुम्ही इकडेच येता मासे घ्यायला?
मी शाकाहारी आहे.
अरे बापरे, शाकाहारी आहे म्हणूनच लांब. हे बघा, मासेच मासे. तर आपल्याला दादा भेटलेत. नाव कसं तुमचं?
विजय अनंत तायशेटे.
ओके, इथलेच?
होय, ते नाटळ.
ओके, आपले व्हिडिओ बघतात, लगेच त्यांनी ओळखलं. बाकी इथेच असता तुम्ही की मुंबई?
वैयक्तिक. हो, नाही, इथंच आहे, दुकान आहे.
ओके, बाजारपेठ आहे?
नाही नाही नाही, नाटळला.
ओके ओके, चला.
गावी गावी.
या साईडला सगळी सुक्की मच्छी. हा, बांगडे कशी आहेत ती?
बायको विचार आधी बाबा.
दडिया, मी पण मासे नाही खात. खूप मोठी बाजारपेठ आहे रे.
होय तर इकडून खाली परत खाली जाता इथून उसार असा खाली
हा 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 बरीच दुकानं आहेत ही बघा. आमची विरांची बाजारपेठ आहे ना, त्याच्या डबल टिबल आहे आणि गर्दी पण जास्त आहे.
हा काय काय इथे तुमच्याकडे
कधी असता बाजार?
तो रविवार, तो फिक्स, तो रविवारी.
एकच दिवस, रविवारचाच बाजार असतो. हे बघा. आणि फेमस काय आहे तुमच्याकडे?
वडापाव आणि भजी
ओके.
आणि पॅटीस पण असा मनसागर काकीचा.
हां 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 बघूया, खाऊया आपण जाऊन.
ते होय होय.
ट्राफिक बघ,
kanedi कणकवली तरडवे
रोड छोटं असल्यामुळे ट्राफिक जाम.
रविवारची लय लय वांदे होते.
हां, कसलं ट्राफिक आहे बघा.
गाडी उचलल्यात
लाल परी. हा, गाडी उचलूची लागली. जाऊया पुढे.
हो चल.
बसचा टायर बघा.
मरणाची गर्दी आहे.
बाजार असलो की गर्दी मरणाची ना.
होय दादा, ते वाव नाही मिळत.
कसली गर्दी आहे बघा, फुल. सगळीकडे सेमच असता म्हणजे. <laughs> काय म्हणता,
लोक असे बॅगे बिगे टाकतात पैसे.
हैसून जातात काय काय लोक, हैसून पण जातात.
होय तर, होय तर,
<laughs> बॅगच नाही. गर्दी बघा कसली आहे. इकडे एक कोंबडी आहे. बाबू विकता रे.
होय तर.
कितवीत तू? कितवीत शाळेत? हा, तिसरीत.
तिसरी तास, तिसरी तास, तीन म्हणता तीन.
आणि कुठचं तू? गाव गाव गाव
काय असं रे?
गाव कायचो?
काय अरे
मालवण. पाळू माळू गाव. कुठे येलो? हा, कणकवली. शाळेत जातो रोज? म्हणजे फक्त रविवारचं भाजी विकू घेत? रविवारचं भाजी विकतं फक्त. शाळेत जातय म्हणता.
हम्म, जाता ना अभ्यास करताना.
वांगी कशी आहे? वीस रुपये. भेंडी वीस रुपये भेंडी. बघ, अशी पण मुलं आहेत, काम करतात आणि शाळा शिकतात.
होय तर, मेहनत आहे. आता आपण इथं काकांच्या हॉटेलमध्ये आणि ह्यांच्याकडे ना कांदा भाजी खूप फेमस आहे.
ओके, कांदा भजी फेमस आहे तिथली. फुला फुल
हा होय तर.
हॉटेल फुला यांच्या जवळची कांदा भजी फेमस आहे. काय नाव बोलला?
हे ह्यांका काक काकलं म्हणतात आणि काका म्हणूनच हाक मारतात सगळे.
अच्छा, त्यांचं नाव असं काय आहे का दुकानाचं?
नाही, काकल्याचं हॉटेल असं म्हणतात.
अच्छा, ओके, टाकल्यांचं हॉटेल. गर्दी जास्त असल्यामुळे आपण पार्सलच घेतलंय, पुढे जाऊन खाऊ आपण. गर्दी खूपच होती आहे.
होय तर.
<laughs> आपण पार्सलच घेतलंय.
अरे वाव.
आता आपण पुढे आलोय आणि इकडे आता तीन रस्ते आहेत.
होय, इकडे ना नरडवे, नरडवेच्या वगैरे गाव आता नरडवे नाटळ हा या साईडला दारिस्ते दिगवळे.
इकडे काय बोलतात या साईडला? ओके. हां हां.
इकडे भिरवंडे गाव गेला, नंतर तो पुढे फोंड्याक रस्तो गेलो आणि भिरवंडे गावावर तिकडे स्टॉप होता पुढे जाऊन.
ओके ओके.
आणि हे जे ह्या असा पेटो असा ना, एका जा जांभळी जांभळीचं झाड म्हणजे जांभळीचं झाड होतं एक, आता ना तुटला, नंतर मग त्याला काढले आणि आता थंय एक स्ट्रीट लाईट लावले मी.
हां. ओके. हां हां. अच्छा, इथे जांभळीचं झाड होतं, ते आता तोडलंय.
kanedi हायस्कूल वगैरे इकडे.
kanedi हायस्कूल या साईडला ना?
होय होय होय, kanedi हायस्कूल कॉलेज सगळं.
ओके. या साईडला पण बाजार आहे, म्हणजे तिकडून सुरू झालं ते इथपर्यंत.
हे आमचा पोस्ट ऑफिस. होय होय होय
खूप मोठा आहे बाजार.
होय,
इथे काय बोललं? पोस्ट Post office.
पोस्ट आमचा. इकडे सगळे किराणा मालाची दुकानं लाईन.
हा,
युट्यूबला बघतोय तुझे मी.
Thank you. नाव कसं तुमचं?
तायशेटे.
कुठले तुम्ही?
आम्ही हरकुळ इथे पण इथे पण घर आहे kanedi.
अच्छा, thank you.
बाकी चांगला वाटला भेटान म्हणून तुका दिसलंच म्हणून नाही. चुकलंच काय, एकदम बारीक झालंस तू.
हा, इकडे येईल याच्याजवळ.
हा हा समजला, बघितलंय त्या लग्नाचं पण बघितलंय.
लग्न झालं ना?
बाकी काय बरा ना?
अच्छा, होय होय. येवा कधी मालवणला येलात तर.
चालत चालत नाही, चल घरात. हा
होय होय होय. इकडे येईल यांच्याजवळ व्हिडिओ बनवू एक, तर म्हटलं बाजारपेठेचं पण
हा हा
kanedi
करूया.
कुठला कुठलं तुम्ही?
kanedi मी आयलो सांग्याचोच,
ह्यो पण इथलोच.
सांगेल कुठे?
सांगवे जाधववाडी, इकडे घोसाळवाडी.
हम्म.
तिकडे मामा माझो तात्या वळके आणि माहित होत ना,
हा तात्यावाडके.
<laughs> सिद्धू.
ते मामा माझे.
तर मित्रांनो आता आपण खाली येलो की तिकडची बाजू असा, तिकडे भिरवंडे वगैरे गाव आणि इकडे मग अशी जे गाव लागत होते नरडवे डॅम वगैरे आमच्या इकडेच जा होता नरडवे गाव वगैरे इकडे.
हो, येस.
आणि इकडे मटन शॉप होता,
पटेल मटन शॉप,
बकऱ्याचा मटन भेटता आणि ताजा मटन भेटता.
बकऱ्याचं ताजं मटन.
म्हणजे कणकवलीवरनं लोक हय मटन घेऊसाठी येतात.
अच्छा, रेट बघूया काय कसा किलो बकऱ्याचं?
होय,
सातशे साठ.
सातशे साठ रुपये ताजं मटन.
झाला झाला. तुम्ही सगळे मालक हो.
तिरफळा कशी आहेत?
होय, किती घेतला?
कशी आहे तुमची जुडी?
वीस रुपये पेंडी, बघ पन्नासाक तीन घ्या.
वीस रुपये पेंडी.
होय होय, काय होत नाही त्या गावाच्या चांगली वास घेऊन बघा कसली आहेत.
पण ओली आहेत ना ती?
सुक्या सुक्या उन्हा निमरात ठेवलास ना तर वास तुला घमघम त्याचा. तांदूळ बिळ टाकून मच्छी आमटीत, टमाट्याच्या आमटीत.
हम्म.
नवऱ्याच्या आमलेट टाकलं ना जबरदस्त.
हो व्यवस्थित
हम्म. कुठून आलात?
आहे ना दार.
आले दारीच ते. स्थानिक शेतकरीच जास्त आहेत ना आपल्या शेतातली भाजी घेऊन.
होय होय, हे आमच्या आजूबाजूचे घेऊन पिकवतात ना ती घेऊन येतात असं.
हम्म. इकडे हे आहेत, औन आहेत, वांगी ना? कशी आहेत ती? वीस रुपये जुडी. त्या साईडला भाज्या आहेत ना. व्हिडिओ करताय बघ. <laughs> कुठले तुम्ही? दारीच त्याची. तुम्ही पिकवताच भाजी सगळे?
वा, या साईडला पण भाज्या आहेत, मुळे, वांगी, लाल भाजी, लाल माठ. बरेच व्यापारी इकडे येतात, लांबसून असतील ना कोल्हापूर साईडला.
होय होय होय, बरेच म्हणजे फोंडा, कोल्हापूर. आज रविवार इकडे केलं आणि सोमवार अ, फोंडा बाजारपेठ, मंगळवार अ, कणकवली बाजारपेठ असे.
हा अच्छा, सगळीकडे हेच असतात.
होय होय, फिरत असतो. मग एकदा भाजी भरलेली का फिराक सुरू सुरुवात करतो.
ओके. या साईडला रिक्षा स्टँड,
होय.
उसाचा रस, पुष्पाचो ट्रक इलो, <laughs> लाल चंदन,
लाल चिरा.
पण याच्यात लाल चिरे होत. <laughs>
ठीक आहे का नाही साला.
बरीच गर्दी आहे यांच्या बाजारपेठेत. तर आता आपण चाललोय kanedi मधला फेमस वडापाव खायला. म्हणजे बघूया आधी गर्दी असली तर, नाहीतर तो पण घेऊन जाऊया.
म्हणजे क- तुम्ही होय होय, तुम्ही kanedi इलास आणि हे वडापाव नाही खालास तर अं, म्हणजे kanedi न इल्यासारख्या.
हा काय तुमचा <laughs> अर्थ नाही तुमका.
होय, खूप फेमस असा कणकवलीत ना माणसं वडापाव खाऊ येतो.
येस, ओके, ये ये ये. नाव कसं तुझा?
अरे नाव बिव काय नको, नाव माहिती आहे सगळ्यांका.
मग फेमस.
नाव बिव काय नको टाकू,
म्हणजे आपला सबस्क्रायबर हा
चेहरो बघून ओळखतले रे.
ओके, काय म्हणतो बाकी?
रोहन मोरये.
काय म्हणतो, मस्त मजेत. अरे भारी खेळता अमोल आमच्या युट्यूबवर.
हा,
हरले बाबा मी गप्र.
पहिली मॅच जिंकलो ना ते का महत्व, दुसरी मॅच हरना.
तू काय करत?
मी कॉलेजला एस वायला आहे.
अच्छा, ओके.
ठीक, बस बस झाला, बस
कणकवली कॉलेज.
ये कधी मालवणला येईल असतं.
झाला, बस झाला.
हॉटेल भक्ती.
हे आमचे वल्लभ काका आणि ती त्यांची बायको.
अच्छा, वल्लभ काका आणि त्यांची मिसेस. तर आता आम्ही कनेडीचा फेमस वडापाव घ्यायला आलोय,
भोगटे वडापाव.
भोगटे वडापाव.
हे भेटले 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 भेटले.
पंधरा मिनिटानंतर
सक्सेस सक्सेस आलं तू पाण किती.
फायनली वडापाव भेटले.
चला जाऊया.
आता जाऊया मंदिरात, जाऊन खाऊया ना.
होय होय, मंदिरात जाऊया.
ओके चला. तर बाजार फिरून झाला आणि आता आपण चाललोय मंदिरात. अजून एक कोणतरी दादा आहेत, हाक मारतायत. हाय गायज, उतरा मी.
मी पण बनवले बाजाराचे व्हिडिओ. हा हा चायना ते दहा हजार व्ह्यूज गेले त्या व्हिडिओ बाजारात.
हा, तुझं चॅनल आहे? अरे वा. तर मित्रांनो आपल्याला अजून एक दादा भेटलाय. नाव कसं?
संकेत गावकर.
अच्छा, तुझा पण युट्यूब चॅनल आहे?
हा, संकेत गावकर ब्लॉग.
वा,
तुमचा हा आपण व्हिडिओ बघतो तुमचे. हा, रोज बघत असतो व्हिडिओ.
हा, अरे वा. <laughs> तुझं नाव कसं?
विनय गावकर.
अच्छा, कितवीला आहे?
नववी.
नववी. भारी.
तुम्ही आता कुठे गेला?
कुठे?
इकडे कुठे गेला खाली?
इथेच ते मंदिरात गेलेलो गणपतीच्या.
अच्छा, बरं वाटला भेटून.
म्हटलं बाजाराचा व्हिडिओ. हा मस्त. तिकडे कधी ये आला तर मालवणला.
हा, हो हो, शिवडाव.
गाव कुठचं तुझं बोलला? शिवडाव. ओके, मस्त.
चला.
कुठल्या मंदिरात जायचा?
हे आपला गणेश मंदिर जे आमच्या सांगव्यामध्ये असा
गणेश मंदिर. येस, मस्त.
मोठं मंदिर आहे.
हा,
व्हिडिओ बघते तुझे.
अरे वा, नाव कसं तुझं?
रुपेश सावंत.
ओके, कुठलं?
हो, भिरवंड्यातलो सावंत.
भिरवंडे.
होय.
आताच म्हटलं कनेडीचो बाजारपेठ व्हिडिओ करूया, तो करून आता इकडे येलो.
हां, हे चल येतच घराक.
हा नाही, जायचं जरा घरी लवकर. <laughs> Thank हो, वीस तारीखला.
लग्न आला. होय होय, तयारी चालू होती ती.
हम्म, टाकलंय त्याच्यानंतर.
बघते तुझ्या दररोज बघते मी व्हिडिओ.
<laughs> Thank you.
चा हा, येते येते.
यावा कधी मालवणा केला की.
चा.
चला, हो चला. तर फायनली आपण पोचलो आहे गणपती मंदिरात. तू काय बोललेलं? सोन्याचा गणपती.
संपूर्ण संगमेश्वर दगडाचं मंदिर आहे हे सगळे संगमेश्वर संगमेश्वर हा संगमेश्वर.
अच्छा, संगमरवर. वा, मस्त.
आणि
तर आत्ता आपण आलो आहे गणेश मंदिर आणि या मंदिराची खासियत म्हणजे बाप्पांची मूर्ती आहे ना, ती सोन्याची आहे. ही बघा, गणपती बाप्पा मोरया. तर बाप्पांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. अरे एक नंबर.
ते एक मूर्ती आहे, ही विष्णूंची असं तसं वाटतं माका.
हम्म, हे पूर्ण कोरलेले आहेत.
ही गणपती बाप्पांची. होय होय होय, गणपती बाप्पांची मूर्ती,
वा, गणपती बाप्पांची मस्तच
गणपती बाप्पांची परत एकदा मूर्ती असा.
भारी वाटतं रे.
ही एक परत आश्रम.
आणि एरिया पण मस्त आहे, खालच्या साईडला पण जागा आहे.
हे सगळं वृद्धाश्रम असा.
अच्छा, तिकडे वृद्धाश्रम.
हम्म. हा, हे वृद्धाश्रम.
हम्म, हम्म, हम्म. मस्त, पूर्ण थंडगार हा, मस्तच वाटतं.
होय होय होय
सगळे मूर्ती आहे तिकडे कोरलेले.
होय. ही शंकराची मूर्ती आहे.
हम्म
ही परत गणपतीची मूर्ती आहे.
हम्म, सेम सेम आहे तिकडे,
होय.
मस्तच. अमोल, गणपती बाप्पांची मूर्ती.
ही संपूर्ण सोन्याची असा, म्हणजे सोन्याचो पत्रो असा.
अच्छा,
आणि हे मंदिर हे संगमरवर दगडाचा असा आणि गणपती इथे मागलेली विश पूर्ण होता.
ओके
आणि ते बोललात ना पूर्ण होणार, मग आपण नवस येऊन फेडायचो.
ओके, भारी. तर आता आपण जे आणलंय पार्टी, <laughs> फेमस भजी आणि वडापाव.
पार्टी करतो. <laughs> वडापाव.
भजी कोणाची बोललास तू?
ते त्यांका काकलो म्हणून म्हणतात, काकल्याची भजी म्हणतात आणि काका म्हणतात त्यांका.
काकलो. ओके. आणि वडापाव बोकटे, बोकटे वडापाव.
वल्लभ काका बुकटी.
तीस रुपयाची भजी आणि वीस रुपये एक वडापाव, ही चाळीस रुपये.
हो, वीस रुपये एक वडापाव. होय
टेस्ट करून बघूया कसं आहे. एकदम गरम गरम दिला ना, म्हणजे काढला तोच दिला.
होय होय, आताच काढलं ना ते ना.
<laughs> एक नंबर आहे, एक नंबर, म्हणूनच फेमस आहे. मस्त. तर सुंदर असं गणपती बाप्पांचं मंदिर बघून आता आपण चाललोय घरी. आज आपण कनेडीमध्ये दोन व्हिडिओ बनवले. याच्या आधी तुम्ही मातीच्या भांड्यांचा व्हिडिओ बघितला असाल, तर खूप छान अशी माहिती दिली अमोलने. अमोलचं चॅनल आहे
सिंधुदुर्ग दर्शन एजे.
सिंधुदुर्ग दर्शन एजे, नक्की सबस्क्राईब करा, खूप छान छान व्हिडिओ असतात. तर मित्रांनो, आज आपण कनेडीची बाजारपेठ बघितली. मी या साईडला कधीच आलो नव्हतो, पण आपल्या मित्रामुळे, अमोलमुळे आपल्याला ही बाजारपेठ फिरायला मिळाली. खूप भारी वाटलं. खूप मोठी बाजारपेठ आहे आणि खूप सारी गर्दी होती. आणि मेन म्हणजे आपले यूट्यूब फॅमिलीमधले मेंबर आपल्याला भेटले, खूप भारी वाटलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.